Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरात आणि तालुक्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट रोजी गोपालकाल्यानिमित्त ठिकठिकाणी दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरामधील मित्रमंडळाच्या गोविंद पथकानं दहीहंडी फोडून उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फेडलंय. हिंदू धर्मामधील गोकुळ अष्टमी आणि गोपाळकाला हा एक महत्त्वाचा सण समजला जातो. बालगोपाळांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण या उत्सवाचा मनसोक्त असा आनंद लुटतात. सत्तावीस ऑगस्ट रोजी गोपालकाल्यानिमित्त राहुरी तालुक्यातील आणि शहरामध्ये विविध ठिकाणी दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वतीनं शहरामधील शनी चौक इथे तालुक्यातील सर्वात मोठी एकावन्न हजार रुपयांची दहीहंडी बांधण्यात आली होती. संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये मित्रमंडळाचे अध्यक्ष नरेंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मित्रमंडळ गोविंदा पथकानं पाच थर लावून अगोदर सलामी दिली आणि त्यानंतर पुन्हा पाच थर लावून दहीहंडी फोडली आहे. त्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सर्वांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच बाजार समिती या ठिकाणी सभापती अरुण तनपुरे यांच्या वतीनं अकरा हजार रुपये, सातपीर बाबा येथील आर आर तनपुरे मित्रमंडळाच्या वतीनं, तसेच जिजाऊ चौक इथे जागवार ग्रुपच्या वतीनं, नवी पेठ येथील ज्ञानेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं, तसेच नवी पेठ मित्रमंडळ शनी चौक इथे महालक्ष्मी तरुण मंडळ, तेजश्री फॅन्सी ड्रेसेस, शिवाजी चौक मित्रमंडळ आदी ठिकाणी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच स्वामी समर्थ मंदिर परिसरामध्ये राधा आणि कृष्णाची वेशभूषा केलेले दोन चिमुरडे विशेष आकर्षण ठरत होते. भागीरथीबाई तनपुरे शाळेच्या समोर युवा नेते हर्ष तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची आरती केल्यानंतर दहीहंडी फोडण्यात आली आहे. त्यानंतर अघोरी नृत्याचा कार्यक्रम सादर करण्यात आला. शहरामध्ये मठ गल्ली, तनपुरे गल्ली, जुनी पेठ, गोकुळ कॉलनी, बिरोबा नगर, खाटीक गल्ली अशा सुमारे तीस ठिकाणी दहीहंडी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक ठिकाणी नागरिकांच्या वतीनं गोविंदा पथकाचं स्वागत करण्यात आलंय. विविध ठिकाणी डीजेच्या तालावरती ठेका धरून दहीहंडी फोडण्यात आली आहे. शहरामध्ये बालगोपाळांसह वृद्ध नागरिकांनी दहीहंडी कार्यक्रमाचा मनसोक्त असा आनंद लुटलाय.
मित्रमंडळाचे अध्यक्ष नरेंद्र शिंदे यांनी राहुरी शहरामध्ये अनेक वर्षांपासून चालत आलेली परंपरा कायम ठेवली आहे. सर्व जाती धर्मामधील तरुणांना एकत्र करत शहरामध्ये चित्तथरारक अशा दहीहंडी फोडून नागरिकांच्या डोळ्यांचं त्यांनी पारणं फेडलंय. याबद्दल अनेक नागरिकांनी त्यांचा यथोचित असा सत्कार केलाय. तसेच भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल नरेंद्र शिंदे यांनी सर्वांचे आभार मानलेत.
सालाबादप्रमाणे मित्रमंडळाच्या वतीने राहुरी शहरामध्ये गोपालकाल्याच्या निमित्ताने मोठ्या उत्साहामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. साजरा होत असताना मित्रमंडळाने जी परंपरा घालून दिलेली आहे शहरासाठी, ती या ठिकाणी आजही जपण्याचं काम मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही व आमचे सर्व सहकारी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आम्ही करीत आहोत. त्याचबरोबर आमच्या या उत्सवामध्ये राहुरी शहरातील नागरिक, व्यापारी वर्ग, गणेश उत्सव मंडळे, सामाजिक संघटना यांचं आम्हाला या ठिकाणी भरभरून सहकार्य मिळत असल्यामुळे या ठिकाणी ही परंपरा शहरामध्ये आजही या ठिकाणी मोठ्या उत्साहात आम्ही या ठिकाणी साजरी करू शकत आहे. पुढेही या ठिकाणी सर्व ही परंपरा या ठिकाणी असंच जपण्याचं काम मित्रमंडळाच्या माध्यमातून केलं जाईल आणि मित्रमंडळामध्ये हे काम करीत असताना कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता किंवा कुठल्याही जातीपातीचा विचार न करता सर्व तरुणांना एकत्रित करून हा कार्यक्रम या ठिकाणी शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.